आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
सोसाट्याच्या वादळी वाऱ्यांसह ढगांचा गडगडाट, विजांचा लखलखाट आणि अंग ओलेचिंब करणारे पावसाचे थेंब. जंगलातील प्राणी प्रत्यक्ष पाहण्याची मनाला लागलेली हुरहुर. पौर्णिमा असूनही ढगाळ वातावरणामुळे पसरलेल्या काळाकुट्ट अंधारातून पशु, पक्षी व प्राण्यांचे कानावर पडणारे आवाज असा रोमांचकारी अंगावर शहारे आणणारा अनोखा थरार अनुभवत असताना अचानक कडाडलेल्या विजेचा आवाज कानी पडताच जीवाचा उडणारा थरकाप अशा रोमहर्षक वातावरणात चांदोली राष्ट्रीय उद्यानाच्या कोयना व चांदोली अभयारण्याच्या संरक्षित क्षेत्रातील जंगलात साठहून अधिक मचानावर बुद्ध पौर्णिमेत चांदण्या रात्री निसर्गप्रेमींनी अभयारण्य वाचण्याचा थरार अनुभवला. चांदोली व कोयना अभयारण्यात पौर्णिमेत चांदण्या रात्री प्राणीगणना करण्यात आली. या गणनेदरम्यान वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. तरीही रेनकोट व छत्र्या यांचा वापर करून निसर्गप्रेमींनी प्राणीगणनेचा थरार अनुभवला. पुणे, सातारा अशा दूरच्या ठिकाणाहून अनेक निसर्गप्रेमी आले होते. नेहमीच सिमेंटच्या जंगलात राहून पंख्याची हवा घेत कांटाळा बसवणारे वाहनांचे कर्कश हॉर्न ऐकत विजेच्या झगमगाटात उजळलेले शहर पाहणाऱ्यांना प्रत्यक्ष जंगलात जाऊन अंगाला झोंबणारा गार वारा, पक्ष्यांचा किलबिलाट, प्राण्याचे आवाज, सर्वदूर पसरलेले पौर्णिमेचे चांदणे, मध्येच लख्ख पडणारा विजेचा प्रकाश पाहण्याचा योग आल्याने त्यांना आपण वेगळ्या विश्वात गेल्याचा त्यांना अनुभव आला. वादळी वाऱ्यांसह पाऊस सुरू झाल्याने काही काळ निसर्गप्रेमींना अंगावर रेनकोट, छत्र्या घ्याव्या लागल्या. मध्यरात्री ढगाळ वातावरण संपल्याने चांदण्यात नैसर्गिक सौंदर्य लुटता आले. पाणवठ्यावर आलेल्या सांबर, बेकर, गवे, उदमांजर, रानडुक्कर यासारख्या अनेक प्राण्यांना जवळून पाहता आले. तो क्षण सर्वांच्या डोळ्याचे पारणे फेडणारा होता. निसर्ग अनुभव कार्यक्रम दोन हजार चोवीस अंतर्गत पाणवठ्यावरील वन्यप्राणी प्रगणनेकरिता आलेल्यांना ओळखपत्र, टी शर्ट, टोपी व सह्य भ्रमंती पुस्तक देण्यात आले होते. आंबा येथील वनक्षेत्रपाल अमृत शिंदे, वनपाल सागर पवार, वनरक्षक रोहिदास पडवळे, वनरक्षक कोमल मराठे, चांदोली येथील वनक्षेत्रपाल नंदकुमार नलवडे, वनपाल शिवाजी पाटील, विजय दाते, तर ढेबेवाडी अंतर्गत जाधववाडी नाका येथे वनपाल काशीलिंग बादरे यांनी निसर्गप्रेमींची काळजी घेऊन त्यांना निसर्गानुभव कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल त्यांचे स्वागत केले. काल दुपारी तीन वाजता चांदोली, ढेबेवाडी व आंबा कार्यालयामधून त्यांना नेमून दिलेल्या परिसरात वाहनातून रवाना करण्यात आले होते. रात्री त्यांनी नेमून दिलेल्या ठिकाणी मचानावर बसून चांदण्या रात्री पाणवठ्यावर येणाऱ्या प्रत्येक प्राण्यांच्या हालचाली टिपल्या. आज सकाळी आठपर्यंत मचानावर बसून वन्य प्राण्यांची निरीक्षणे केली.
त्यांची नोंद करून ती वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडे जमा केली. त्यानुसार प्रत्येकाने वेगवेगळ्या ठिकाणी घेतलेल्या नोंदी एकत्रित करून पुन्हा गणनेचा अहवाल तयार होणार आहे. दुपारी सर्वजण रात्री निसर्गाच्या सानिध्यात अनुभवलेल्या आठवणीचे गाठोडे मनात साठवून आपल्या गावी रवाना झाले. आंबा कार्यालयाअंतर्गत शाहूवाडी तालुक्यातील निवळे, उखळू, उदगिरी, आंबा, गोळिवणे, गोठणे येथे अकरा प्रगणक, चांदोली अंतर्गत तांबवे, तनाळी, सोनार्ली, ढाकाळे, सिद्धेश्वर, चांदेल येथे सोळा, तर ढेबेवाडी अंतर्गत खुंदलापूर, झोळंबी, नांदोली, टाकळे, वेत्ती, निवळे येथे सोळा प्रगणक यांच्या माध्यमातून ही गणना झाली आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.